नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आदरणीय विठ्ठल बडे सरांचं जे आपण पुस्तक कंप्लीट करून घेत आहोत त्यामध्ये आपण प्राचीन इतिहासाची सिरीज याच्यातली कंप्लीट करत होत होतो. पण आज मला पंडिता रमाबाई हं याच्यात जे समाजसुधारक जे काय दिले आहेत त्याच्यातलं मला पंडिता रमाबाई आज कंप्लीट करावं अशी इच्छा झाली, म्हणून मग मी हा चॅप्टर आज स्टार्ट करते. छोटाच चॅप्टर आहे. आणि आजचं लेक्चर स्टार्ट करण्यापूर्वी एक सांगायचं आहे की याच पुस्तकातील एक जो व्हिडिओ बनवला होता त्याच्याखाली एका सरांची कमेंट होती की मॅडम लेक्चर छान होतं, पण बघा ती कमेंट मी तुम्हाला फक्त सांगते. लेक्चर छान पण बुद्धांचा जन्म पाचशे त्रेसष्ट मृत्यू चारशे त्र्याऐंशी काही समजलं नाही हे. ठीक आहे, त्यांना मी कमेंटमध्ये आन्सर केलं होतं. तर मी त्यांना तिथेही एक्सप्लेन केलं होतं आणि सांगितलं होतं की मी तुम्हाला इन डिटेल एक जे कोणतं लेक्चर येईल त्या लेक्चरच्या सुरुवातीला मी तुम्हाला हे एक्सप्लेन करेन. तर बघा, म्हणायचं काय आहे की जी आपण जे इतिहासात कालगणना बघतो, हां आपण काय बघतो, इसवी सन आणि इसवी सन पूर्व, ठीक आहे, अशी कालगणना बघतो. तर इसवी सन पूर्व आणि इसवी सन हे कसं केलेलं आहे, तर बघा ही जी मधली रेष दिसती आहे, आता हे जे पाचवीचं स्टेट बोर्ड आहे ना त्याच्यातली ही इमेज आहे. हां, तर हे ही जी मधली रेष दिसतीये तर ही समजा इसवी सन किंवा इसवी म्हणजे हा शब्द जो आहे तो येशू ख्रिस्तांशी संबंधित आहे. हां, जेव्हा येशू ख्रिस्तांचा जन्म झाला, म्हणजे समजा इथे येशू ख्रिस्तांचा जन्म झाला तर येशू ख्रिस्तांच्या जन्मापूर्वीचा काळ इसवी सन पूर्व आणि त्याच्या पुढचा काळ, त्यांच्या जन्माचा पुढचा काळ इसवी सन दिसतंय. इथे त्यांनी कलर कोडिंगमध्ये पण दिलेलं आहे. हे आहे इसवी सन, म्हणजे इथे येशू ख्रिस्तांचा जन्म झाला आणि त्यांच्या पूर्वीचा जन्मापूर्वीचा जो काळ होता तो इसवी सन पूर्व आणि जन्मानंतरचा जो काळ होता तो इसवी सन. आता याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, इसवी सनाचा काळ कसा स्टार्ट होतो, समजा शून्य एक दोन तीन चार पाच अप टू शंभर, म्हणजे कसा पुढे पुढे जातोय ना, कळतंय ना तुम्हाला, म्हणजे इथून पुढे जातोय, इथून असा पुढे जातोय, मी ॲरो दाखवला एक दोन तीन चार पाच सहा. आणि इथून इसवी सन पूर्वाचा काळ कसा होईल, इथून मागे जाईल. हां, म्हणजे शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे बघा आता इथे दिसतंय इसवी सन शंभर, मग इथे पाचशे, मग हजार, पंधराशे, दोन हजार. आणि इथे बघा हा मागे कसा जातो, इथे शं इथे शून्य, इथे शंभर, मग पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार. ठीक आहे, म्हणजे हा काळ असा असा काउंट केला जातो ह्या डायरेक्शनने आणि हा ह्या डायरेक्शनने. हां, म्हणजे ग काउंटिंग बघा कसं आहे, शून्यपासून एक दोन तीन चार पाच स्ट्रेट ह्या पद्धतीने इकडे पुढे आणि तसंच इकडून मागे शून्य एक दोन तीन चार. आता बघा, आता साहजिक आहे, एखादी व्यक्ती समजा एक हजार इसवी सन पूर्व एक हजारमध्ये जन्माला आली, इथे जन्माला आली, हा काळ असा असा चालला आहे ना, असा असा चालला आहे. हां, पण जे काही आता समजा ही व्यक्ती इथे जन्माला आली, पण ओव्हरऑल पिरियड तर आपला इथे कोणी जन्माला आलं तर इथून पुढे त्याचं आयुष्य काउंट होईल ना, पुढे पुढे जाईल, इथून मागे थोडी काउंट होईल. ही फक्त कालगणना आहे, बरोबर. तसंच मग जे बुद्धांचा जन्म पाचशे त्रेसष्ट म्हणतायत ते ठीक आहे. आता हे आहे पाचशे, हां, आता इथे समजा इथे कुठे पाचशे त्रेसष्ट असेल, इथे जन्म झाला असेल त्यांचा पाचशे त्रेसष्ट आणि इथून पुढे त्यांचं आयुष्य समजा पाचशे त्रेसष्ट सुरू झालं आणि इथून पुढे त्यांचं लाईफस्टाईल सुरू झालं ना, मग इकडची अंक काय काय येतात, कमी कमी होत येतात ना. मग इथे काय झालं चारशे त्र्याऐंशी म्हणजे पाचशे आणि मग नंतर इथे येऊस तर काय, मग ह्या ह्या पिरियडमध्ये काय असेल चारशे, म्हणजे ह्या कोणत्याही पिरियडमध्ये एखादी व्यक्ती जन्माला आली, इथे समजा जन्माला आली तर इथून तिचा काउंट पुढे पुढे होईल ना आयुष्य, का तिचं आयुष्य इकडे इकडे जाणार आहे नाही ना. हे मोजणीसाठी आपण इकडे अंक दिलेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा हा काळ उलटा उलटा चालतो. म्हणजे मोजताना आपण कसं मोजायचं असतं, बुद्धांचंच घेतलं तर गौतम बुद्धांचा जन्म कधी झालेला पाचशे त्रेसष्टमध्ये जर झालेला तर ते जन्माला आल्यापासून मग मृत्यू कधी झाला त्यांचा, इथे आपण काउंट करूच तर इथे किती वर्ष येतं चारशे त्र्याऐंशी हे वर्ष येतं. ठीक आहे, अशा पद्धतीने मला हे एवढंच तुम्हाला समजावून सांगायचं होतं. होप सो त्या सरांनाही समजलं असेल. बघा आपण आज पंडिता रमाबाई बघूया. अजून एक गोष्ट, जे काही समाजसुधारक आहेत किंवा महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्या ऑलरेडी मी कंबाईन ग्रुप सी आणि बीच्या ज्या मेन्स एक्झाम आहेत त्याच्यात मी ऑलरेडी हे सगळं कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही फक्त काय करायचं आहे, ज्या मेन्सच्या दृष्टीने मी महत्त्वाच्या व्यक्ती कंप्लीट करून घेतलेल्या आहेत त्या फक्त तुम्ही तिकडे जाऊन प्लेलिस्टमध्ये बघा, तुम्हाला इन डिटेल. कारण आता समजा मी पंडिता रमाबाई हे शिकवायला घेतलेलं आहे, पण ऑलरेडी किंवा गोपाळ गणेश आगरकर समजा आपण घेतले तर मी फक्त काय करणार आहे, याच्यात जेवढं दिलं आहे ना तेवढंच मी घेणार आहे. जे इन डिटेल जी काही माहिती असणार आहे ती तुम्हाला कुठे मिळेल, ती बाकीच्या लेक्चर्समध्ये, जे काही मी मुख्य परीक्षेच्या दृष्टीने कंबाईन ग्रुप सी आणि बी मुख्य परीक्षेच्या दृष्टीने जे काही मी लेक्चर्स घेतलेले आहेत त्याच्यात तुम्हाला महत्त्वाच्या व्यक्तींमध्ये ते इन डिटेल सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. ठीक आहे, आपण याच्यात फक्त ह्या पुस्तकात जेवढं दिलं आहे तेवढंच घेणार आहोत. बघा पंडिता रमाबाई ही आहे त्यांची इमेज. हां, पंडिता रमाबाईंचे पूर्ण नाव काय, तर रमा अनंतशास्त्री डोंगरे.
अठराशे पंच्याहत्तरमध्ये रमाबाईंना कलकत्ता येथे डॅश डॅश व डॅश डॅश या पदव्या देण्यात आल्या, तर पंडिता आणि सरस्वती. तर बघा इथे जे फक्त एक इयर इथे अठराशे पंच्याहत्तर दिलेलं आहे, पण जे काही पुस्तक माझ्याकडे कोणाचं आदरणीय अनिल कठारे सरांचं जे पुस्तक आहे त्याच्यातलं एक दाखवते फक्त मी तुम्हाला. हे बघा हां, इथे काय लिहिलेलं आहे, सहा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ही दोन भावंडे कलकत्ता येथे पोहोचली. येथेच रमाबाईने संस्कृत भाषा अवगत करून शीघ्र कवित्व केले. आले कधी ते? अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. ठीक आहे. काही संस्कृत पंडितांद्वारे रमाबाईंची परीक्षा घेऊन त्यांना पंडिता व सरस्वती या पदव्या जाहीरपणे देण्यात आल्या. म्हणजे जर इयर किती असेल, जास्तीत जास्त अठराशे अठ्ठ्याहत्तर असेल. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा. जरी इथे पंच्याहत्तर दिलं असेल पण त्या कलकत्त्याला आता म्हणजे आता जरी इथे हे दिलेलं असेल, मी पुस्तकात जे माझ्या वाचनात आलं आहे मला दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगणं बरोबर आहे, म्हणजे सांगणं गरजेचं आहे, कळलं. अठराशे पंच्याहत्तरचं इथे जरी दिलेलं असेल तरी मी तुम्हाला दुसऱ्या पुस्तकात अजून मला काय निदर्शनास आलं ते मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. ठीक आहे. अठराशे पंच्याहत्तर किंवा अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये रमाबाईंना कलकत्ता येथे पंडिता व सरस्वती या पदव्या देण्यात आल्या. अठराशे ब्याऐंशीमध्ये पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केली. हां, आता मी पूर्वीच्या याच्यात शिकवताना काय केलं आहे, अठराशे पंच्याऐंशी हे वर्ष समजा आलं तर त्याच्याशी रिलेटेड इतिहासातल्या इतर घटना पण सांगितल्या आहे. फॉर एक्झाम्पल अठराशे ब्याऐंशीला हंटर कमिशन पण आलं होतं. हां, तर ह्या गोष्टी अशा मी एकत्र करून सांगितल्या आहेत ज्या मी इथे रिपीट करत जाणार नाही आहे. पुढे बघा, पंडिता रमाबाईंनी स्त्री शिक्षणाबद्दल डॅश डॅश आयोगासमोर साक्ष दिली, तर हंटर कमिशनसमोर. ठीक आहे. आणि आर्य महिला समाजाची स्थापना पण कधी? अठराशे ब्याऐंशी आणि हंटर कमिशनसमोर साक्ष अठराशे ब्याऐंशी. डॅश डॅश यांनी रमाबाई असोसिएशनची स्थापना केली, पंडिता रमाबाईंनी केली आणि वर्ष काय आहे? अठराशे सत्त्याऐंशी. अठराशे एकोणनव्वदमध्ये पंडिता रमाबाई यांनी मुंबई येथे डॅश डॅश सदनची स्थापना केली, तर शारदा सदनची स्थापना केली. कधी? अठराशे एकोणनव्वदमध्ये. कुठे? मुंबई येथे. ठीक आहे. पुढे बघा, शारदा सदन कोणासाठी कार्य करत आहे? तर विधवा व अनाथ स्त्रियांसाठी. भारतवर्षीय स्त्रियांचे भूषण असे मानपत्र रमाबाईंना कोणी दिले? तर बंगाली स्त्रिया यांनी दिले. अठराशे त्र्याऐंशीमध्ये रमाबाईंनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? तर ख्रिश्चन धर्माचा. हां, कधी कधी क्रोनॉलॉजी विचारली जाते. हां, तर त्याच्यात हे लक्षात ठेवा, त्यांचा जन्म कधी झाला, मग त्यांनी त्या कलकत्त्याला कधी गेल्या, त्यांनी धर त्या धर्माचा स्वीकार कधी केला, त्या अमेरिकेत कधी गेल्या, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इंग्लंडला कधी गेल्या, तर हे सगळं आपण जेव्हा त्यांचं चरित्र अभ्यासतो ना, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. अठराशे त्र्याऐंशीमध्ये रमाबाईंनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? ख्रिश्चन. पंडिता रमाबाई यांनी केडगाव येथे डॅश डॅश व डॅश डॅश स्थापन केले. मुक्तिसदन आणि कृपासदन. केडगाव येथे मुक्तिसदन आणि कृपासदन. पंडिता रमाबाईंना इंग्रज सरकारने कोणती पदवी दिली? कैसरे हिंद. पंडिता रमाबाईंना इंग्रज सरकारने कोणती पदवी दिली? तर कैसरे हिंद ही पदवी दिली. High caste Hindu woman Shri Dharmaniti a testimony हे साहित्य कोणाचे आहे? पंडिता रमाबाई यांचे. कृपासदन, बातमी सदन या संस्था कोणी स्थापन केल्या? पंडिता रमाबाई यांनी. स्त्रियांच्या मुक्तीची आद्य प्रवर्तक या शब्दात महाराष्ट्रात कोणाचा गौरव केला जातो? तर पंडिता रमाबाई यांचा. स्त्रियांच्या मुक्तीची आद्य प्रवर्तक. पुढे भारतीय प्रांतांच्या मालिकेतील एक ख्रिस्ती संत असे पंडिता रमाबाईंचे वर्णन कोणी केले? सरोजिनी नायडू. भारतीय प्रांतांच्या मालिकेतील एक ख्रिस्ती संत, भारतीय प्रांतांच्या मालिकेतील एक ख्रिस्ती संत असे पंडित पंडिता रमाबाईंचे वर्णन कोणी केले? तर सरोजिनी नायडू यांनी केले. हे लक्षात ठेवा, हे हे खूप प्रश्न ह्या टाईपचे विचारले जातात की कोणाविषयी कोणते स्टेटमेंट कोणी केलेलं आहे. तर मग भारतीय प्रांतांच्या मालिकेतील एक ख्रिस्ती संत असे पंडिता रमाबाईंचे वर्णन कोणी केले? तर सरोजिनी नायडू यांनी केले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.